हा बोला.
नमस्ते, देवकांत सर बोलतोय पाटणहून.
हा नमस्ते, बोला बोला.
हे आपलं आता जे TETच्या संदर्भात जे सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलाय का नाही, त्या संदर्भात शेवटला 5 वर्षे राहिलेली किंवा इतर समजा वगळले, तर त्या संदर्भात अनेक शिक्षकांचा फोन येत होता, बाबा नेमकी काय भूमिका आहे किंवा काय याचिका किंवा काय, त्या संदर्भात तर त्यांना मी म्हणलं होतं आपण विचारू साहेबांना व पाकले वकिलांना की नेमकं काय करावं लागेल किंवा काय. तर समजा आमच्यासारखा शिक्षक समजा कोण 96ला लागलाय, 95ला लागलाय, 99, त्यावेळेला ही बोर्डच अस्तित्वात नव्हतं, म्हणजे TET त्यावेळेला सुद्धा दिली असती लोकांनी. त्या कालावधीमध्ये 99 पर्यंत निवड मंडळ होतं, त्यानंतर गुणवत्तेवर भरले, त्यानंतर 2008ला CET झाली, 2013च्या दरम्यान TET झाली, तर ती बोर्डच अस्तित्वात त्यावेळेला नव्हतं ना.
हो हो.
मग त्या संदर्भात काय नेमकं?
आता दोन निर्णय आहेत. एक निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचा, सर्वोच्च न्यायालय, तो झाला 1 सप्टेंबर 2025. त्याच्यानंतर बरोबर 9 दिवसांनी मुंबई हायकोर्टाचा निर्णय झाला. तो निर्णय आम्ही घेतलेला आहे.
त्या निर्णयात काय?
हा, आता ते सांगतो तुम्हाला मी. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय पाहण्याअवधी आधी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय बघितला पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असं म्हणते की RT act प्रमाणे, राईट टू एज्युकेशन ऍक्ट प्रमाणे TET ही कंपल्सरी आहे.
बर.
हा, त्यामध्ये फक्त त्यांनी एकच वर्ग त्याला त्यांनी थोडं कन्सेशन दिलेलं आहे की तो वर्ग म्हणजे ज्यांची 5 वर्षापेक्षा कमी सर्व्हिस झालेली आहे तर ते रिटायर होऊ शकतात आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट TET pass न होता का मिळू शकतो,
त्यांना मिळू शकतो.
हा, परंतु त्यांना जर प्रमोशन पाहिजे असेल तर त्यांनी 2 वर्षामध्ये TET पूर्ण केली पाहिजे.
बर.
हा एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की त्यांनी म्हटलेलं आहे की TET हे सर्वांसाठी ॲप्लिकेबल आहे, आवश्यक आहे.
बर,
म्हणजे तो 2009 पूर्वी पास लागला की 2009 नंतर लागला किंवा 2013 नंतर लागला, त्याच्यामध्ये काही फरक नाही.
बर.
TET सर्व प्रत्येकाने पास केली पाहिजे.
बर.
हा एक भाग झाला. नंतर एक असा भाग आला की ज्यांनी 2013 नंतर लागलेले आहेत.
बर.
आणि त्यांना TET compulsory केली होती महाराष्ट्र गव्हर्नमेंटने.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी मुदत घातली होती की तुम्ही मार्च 2019 पूर्वी TET pass झालं पाहिजे.
बर.
अशा एक लोकांचा प्रॉब्लेम होता, इश्यू होता, प्रश्न होता. तर सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं, तुमची 2019 पर्यंतची TET आहे ही ग्राह्य धरली जाईल आणि 2019 नंतरची TET तुम्हाला ग्राह्य धरली जाणार नाही
बर. नाही,
असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं.
बर.
हा, इथं सुप्रीम कोर्टचा निर्णय संपतो.
संपतो.
हा, आता हायकोर्टचा निर्णय चालू होतो. हायकोर्टामध्ये आम्ही असं म्हणालो, मी आणि माझा मुलगा अपील झालो होतो.
हो, हा, समजलं ते.
हा, त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणालो, तुम्हाला तो निर्णय माहिती आहे का? निर्णय माहिती आहे हायकोर्टचा?
नाही, सांगा की जरा. हा,
मग मी त्याची तुम्हाला कॉपी पाठवतो.
हा.
त्याच्यामध्ये आम्ही असा निर्णय असं घेतलं की आमचा जो अशील आहे, जो पिटिशनर आहे याचिकाकर्ता, त्यांनी 2021 मध्ये TET pass केली.
हा, बर.
त्याचं प्रपोजल शाळेने शालार्थ IDसाठी पाठवलं की त्याला पगार चालू करावा म्हणून. तर एज्युकेशन ऑफिसरनी ते प्रपोजल रिजेक्ट केलं. कुठलं ग्राउंड दिलं की तुम्ही 2019 पूर्वी TET pass करणं आवश्यक होतं, ते तुम्ही पास झाला नाही म्हणून तुम्हाला शालार्थ ID देता येणार नाही आणि तुम्हाला गव्हर्नमेंटकडून सॅलरी मिळणार नाही, अशा प्रकारचा निर्णय दिला.
नाही,
त्या निर्णयाविरोधात आम्ही हायकोर्टामध्ये होतो.
हा हा.
तिथं हायकोर्टामध्ये आम्ही असं सांगितलं की सुप्रीम कोर्टाने असं सांगितलंय की ज्यांनी TET pass केली नसेल
बर
आणि त्यांना 2 वर्षाची मुदत वाढवून दिलेली आहे, म्हणजे 2025 पर्यंत, 1 सप्टेंबर 2025 पर्यंत जर TET झाली असेल तर त्याबद्दल त्यांनी काहीच भाष्य केलं नाही.
हा हा, बरोबर आहे.
म्हणजे 2019 नंतर
हा
ज्यांनी TET pass केलेली आहे 2019 मार्च 2019 पासून सप्टेंबर 2019 25 पर्यंत ज्यांनी TET pass केलेली आहे त्यांच्याबद्दल त्यांनी काही भाष्य केलेलं नाही.
बर, 25 पर्यंत हा,
तर त्यांनी जे भाष्य केलं नसेल तर त्याच्यावरती कोणीतरी भाष्य करणं आवश्यक आहे.
हा हा, बरोबर आहे.
नाहीतर तो इश्यू अनुत्तर राहील.
मग कोर्टाने आमचं म्हणणं ऐकलं आणि समजून घेतलं आणि ऍक्सेप्ट केलं आणि सांगितलं की ज्यांनी 2000 सप्टेंबर 2025 पर्यंत TET केले असेल ती TET ग्राह्य धरावी
बर बर
आणि त्यांना शालार्थ ID द्यावी, असा निर्णय हायकोर्टाने दिलेला आहे.
बर बर.
आणि त्याची कॉपी तुम्हाला मी आता थोड्या वेळात पाठवतो.
आणि एक साहेब त्याला विचारायचं काय होतं, समजा ही 19 पर्यंत मुदत दिली होती, पण काय TET नुसतीच भरती 20ला झाली, 21ला झाली, म्हणजे 20ला TET दिली, 21ला दिली, 22ला, आणि ते सिलेक्शन झाले, त्यांना आता परत द्यायची काय गरज
नाही? आता गरज नाही.
आणि त्यानंतर एक दुसरा एक मुद्दा आहे आपल्याला, त्यावेळेला म्हणजे CTET जे ज्यांनी दिली का नाही
हां,
त्यांच्या संदर्भात, CTET नाही म्हणजे पूर्वीच्या अगोदरची जी परीक्षा होती का नाही 2008ला झालेली TET, त्यांच्या संदर्भात तीन आणि ही समकक्ष धरतात का कसं काय त्या संदर्भात काय?
हां, नाही, TET आणि CTET म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची TET आणि स्टेट गव्हर्नमेंटची, ह्या इक्विव्हॅलंट आहेत, समकक्ष आहेत असा निर्णय दिलेला आहे.
हा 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 CET नाही ना 2008ला जी लोक CET pass झाली होती त्यांचा काय संबंध?
CT ते वेगळं, ते वेगळं, ते वेगळं, ते वेगळं.
ते वेगळंच आहे. बरं बरं.
हां
मग आता मला दुसरा एक पुढचा प्रश्न साहेब आपल्याला असा आहे की समजा आता माझी नेमणूक समजा 99ला किंवा 2000 झाली, 99ला निवड मंडळ बरखास्त झालं आणि ऑलरेडी शासनानंच राज्य शासनानं परीक्षा आयोजित केल्या नाहीत, त्यामुळे गुणवत्तेवर भरती केली कुठे कधी 2000 ते 2008 या कालावधीत.
हां हो हो.
मग त्या संदर्भात समजा आता शासनानंच जाहिरात काढली नव्हती अशी कोणती परीक्षा द्यायची, DEd ही अट ठेवली होती नोकरी द्यायची पात्रता परीक्षा, ते लोक पास झाली आणि आत गेली, पण त्यावेळेला शासनानंच ही परीक्षा अशी कुठली आयोजित केली नाही तर आम्ही दिलीच नाही ना.
हां हां हां. आता त्याचं उत्तर ऐकून घ्या.
हां.
सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की TET प्रत्येकाने पास केली पाहिजे असं सुप्रीम कोर्ट म्हणतं.
बर बर. हां
परंतु आता मी तुम्हाला मग असं म्हणालो की ज्यांनी 2019 नंतर आणि सप्टेंबर 2025 पर्यंत ज्यांनी TET pass केलेले आहे त्यांच्याबद्दल सुप्रीम कोर्टाने काही भाष्य केलेलं नाही, तर त्याबद्दल हायकोर्टाने भाष्य करावं अशी आम्ही हायकोर्टाला विनंती केली आणि त्याप्रमाणे हायकोर्टाने भाष्य केलं.
हां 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 हं. हं, हं. बरं. हां
तसंच आता ज्यांनी 2013 पूर्वी
हां
ज्यांनी जॉब घेतलेला आहे, जे सेवेमध्ये आलेले आहेत, मग ते 95चे असतील, 99चे असतील किंवा 2009चे असतील, 10चे असतील, परंतु त्यांनी TET pass केली नसेल तर त्या TET pass केली नसेल तर त्यांच्या सर्व्हिसचं काय होणार याबद्दल सुप्रीम कोर्टाने काही भाष्य केलेलं नाही.
बर. हां. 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 बर बर बर.
तर त्या संदर्भात सुद्धा आपण हायकोर्टाकडे जाऊन आपलं म्हणणं मांडू शकतो आणि सांगू शकतो की सुप्रीम कोर्टाचा निर्णय आम्हाला स्पष्टपणे म्हणत नाही की तुम्ही TET pass केलीच पाहिजे किंवा तुम्ही पास नाही केलीत तर काय होईल.
बरोबर. हं, हं. हं, हं.
फक्त एवढं सुप्रीम कोर्ट म्हणतं, जर तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल तर तुम्ही 2 वर्षामध्ये TET pass केली पाहिजे, हे त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे.
हं, हं. हं. हं, हं.
परंतु TET pass नसेल तर काय होईल याबद्दल सुप्रीम कोर्टाने भाष्य केलेलं नाही.
हां. हां. तर माझा एक साहेब पुढचा एक साधा प्रश्न म्हणजे विचारायचा होता मला. ज्या वेळेला ते शिक्षक काही लागले ते यातले शिक्षकामधून काही केंद्रप्रमुख मागं झाले आहेत समजा त्या निर्णयाच्या पूर्वी किंवा विस्तार अधिकारी झाले आहेत, मग त्यांना सुद्धा हे कंपल्शन आहे का?
हां हां हां
त्यावेळेला ते शिक्षक होते,
नाही. हां
म्हणजे त्यावेळेला ते TET pass होऊन त्यांचं प्रमोशन झालेलं नाही ना. जसं आता आम्ही समजा मी 2013 किंवा काय प्रमोशन स्वीकारलं त्यावेळेला मी TET pass नव्हतो असं जर समजा शासनाचं मत असेल तर त्यावेळेला आमच्यातले बी काही बांधव विस्तार अधिकारी केंद्रप्रमुख झालेले आहेत, मग त्यावेळेला ते TET pass नव्हते, मग त्यांच्यासाठी सुद्धा हे लागू होईल का काय नेमकं?
हां त्याच्याबद्दल सुद्धा सुप्रीम कोर्टाने काही हा जो इश्यू आहे तुम्ही म्हणताय ना, हा इश्यू सुप्रीम कोर्टामध्ये चर्चेला आलेला नाही किंवा चर्चेला घेतला नाही.
हां हां. बर बर बर.
त्यामुळं जो विषय चर्चेला घेतला नाही त्याबद्दल आपण आपल्या विरुद्ध सुप्रीम कोर्ट म्हटलं असं म्हणायचं कारण नाही.
हां हां. बरोबर बरोबर आहे.
सुप्रीम कोर्ट म्हणजे काही पार्लमेंटचा कायदा नव्हे.
बरोबर आहे.
सुप्रीम कोर्ट जेवढं म्हणतं तेवढंच आपण उचलायचं, जे म्हणत नाही त्याच्याबद्दल आपण आपलं मत व्यक्त करायची गरज नाही.
बर बर. आणि अशी चर्चा होती म्हणून विचारलं.
नाही तर चर्चा होते, पण आपण आपल्या विरुद्ध निगेटिव्ह समजून घ्यायचं कारण नाही.
बर बर बर.
सुप्रीम कोर्टाने जेवढं म्हटलंय तेवढंच आपण वाचायचं.
आपला एकंदरीत या संदर्भातला अंदाज काय आहे?
त्या
म्हणजे 2000 त्याच्या अगोदरची जी समजा ज्या वेळेला TET सुरू झाली 13ला किंवा काय होईल त्याच्या अगोदरचे जे शिक्षक आहेत त्यांना कंपल्शन ही द्यावीच लागणार आहे TET?
2013ला. आता माझं मत तुम्हाला सांगतो, मी जे आतापर्यंत हायकोर्टामध्ये मांडत आलो आहे.
हां. हं.